सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्याची नवी समांतर जलवाहिनी 15 मार्चपर्यंत पूर्ण होणार आहे. 15 दिवस धरणातून पाणी उपसा करून प्रात्यक्षिक केले जाणार असून त्यानंतर 1 एप्रिलपासून शहराच्या गावठाण भागाला मूळ शहर एकदा 2 आणि एकदा 3 दिवसाआड असे आठवड्यातून 3 वेळा पाणी सोडले जाईल. त्या दृष्टीनं नियोजन केल्याची माहिती महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. सोलापूर ते उजनी या 110 किलोमीटर समांतर जलवाहिनीचे काम सध्या 1.5 किलोमीटर राहिले आहे. आता देगाव नाल्यातून पाईप जोडणी सुरू असून टेंभुर्णी बायपास जवळील काम देखील पूर्ण झाले आहे. कुरुल कामती रोडवर मोहोळ शहराजवळ पाईप जोडणी सुरू असून येथे 50 मीटर काम राहिले आहे. याशिवाय वडाचीवाडी व देवडी येथे 2 शेतकऱ्यांच्या खासगी जमिनीतून जलवाहिनी जाणार असल्याने त्यांना मोबदला देऊन ते काम पूर्ण केले जाणार आहे. तसेच धरणातून मुख्य रस्त्यापर्यंत 600 मीटर काम बाकी आहे. आगामी 20 दिवसात ही अर्धवट कामे पूर्ण केली जाणार आहे. तत्पूर्वी धरणावरील 4 पंप हाऊसचे प्रात्यक्षिक यशस्वी झाले असून विजेची जोडणी देखील करण्यात आली आहे. जलवाहिनी पूर्ण झाल्यावर बटन दाबल्यावर पाणी उपसा सुरू होणार आहे. ते पाणी सुरेगाव जलशुद्धीकरण केंद्रावर आणून तेथे प्रक्रिया करून शहराला दिले जाणार आहे. यावेळी औस बंधाऱ्यातून घेतले जाणारे पाणी बंद केले जाणार आहे. नदीतून घेतलेल्या पाण्यावर खूप प्रक्रिया करावी लागते, त्यासाठी वेळही लागतो. पण समांतर जलवाहिनीतून थेट धरणातून पाणी उपसा होणार असल्याने त्यावरील प्रक्रिया लगेच होऊ शकते, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले. सध्या उजनी धरण उणे 32% झाल्यावर जुन्या जलवाहिनीतून पाणी घेण्यासाठी दुबार पंपिंग करावे लागते आणि धरणातील पाणीसाठा उणे 52% झाल्यावर तिबार पंपिंग करावे लागते. त्यावर किमान 1-1.5 कोटींचा खर्च होतो. मात्र आता नव्या समांतर जलवाहिनीमुळे धरण उणे 80% होईपर्यंत पूर्ण क्षमतेने सोलापूर शहरासाठी पाणी उपसा करता येणार आहे. त्यामुळे दुबार तिबार पंपिंगवरील कोट्यवधींचा खर्च बचत होणार आहे.